नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लेटेस्ट डिझाईनचं लॉंग मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहे ती आणि सोनेरी आणि काळे मणी मिक्स घेतलेले आहेत. हे बघा असे ववलेले. त्यानंतर स्क्रू लागणार आहे, 2 मंगळसूत्राच्या वाट्या, 4 मणी आणि 2 पदरी बनवणार आहोत, तर 2 सुया लागतील आपल्याला दोन्ही पदरांना बांधण्यासाठी. हे बघा आता इथे मी 2 पदर घेतलेले आहेत आणि जे ओपन पदर असतात तिथे अशी गाठ बांधायची आहे आपल्याला, म्हणजे ह्या साईडला स्क्रू जातो आणि जिथे बंद पदर येतात हे बघा असे बंद, तिथे आपण सुया बांधून घेत असतो. तर आता आपल्याला स्क्रू ववायचा आहे. हे बघा आता एक सुरुवातीला आपल्याला मणी टाकून घ्यायचा आहे इथे कोणताही काळ्या कलरचा आणि स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला सुरुवातीला वळून घ्यायचा आहे. तर हे बघा मी आता तोंडाकडनं वळते, म्हणजे त्याचं तोंड पुढे जाईल असं. हे बघा असं अशा पद्धतीने वळून घ्यायचं आहे. हे बघा आता एका साईडला आपल्याला जे काळे मणी आहेत ते मणी ववायचे आहेत, काळे आणि सोनेरी कलरचे. तर एक हे बघा एक असा काळा आणि एक सोनेरी अशा पद्धतीने धाग्यामध्ये डायरेक्ट सुई टाकून आपल्याला हे 9 मणी मोजून घ्यायचे आहे ती. तर हे काळे मणी मी 9 टाकलेले आहेत. त्याच्यानंतर एक गोल्डन मणी टाकलेला आहे. हे 9 मणी गोल्डन. आता मी इथे एकच पदर जो आहे तो कंप्लीट करून घेते आणि मग आपल्याला ह्या साईडचा बनवायचा आहे. आणि हे जे मणी घेतलेले आहेत काळे ते छोट्या साईजचे घ्यायचे आणि हे थोडे मीडियम घ्यायचे, म्हणजे ते छान दिसतंय. हे बघा आता इथे मी सुरुवातीला हे 9 मणी ववलेले आहेत. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 मणी टाकलेले आहेत ते. हे बघा 9 मणी. तर हे एवढेच आपल्याला ह्या साईडला वळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हे 9 मणी घ्यायचे आहे ती, त्यानंतर मणी, परत 9 मणी गोल्डन, आता या साईडला पण आपल्याला सेम तेवढेच 9 मणी टाकायचे आहेत गोल्डन. आणि हे बघा इथे जेव्हा होता ना गोल्डन मण्यानंतर आता इथे काळा मणीच मी सुरुवातीला टाकलेला आहे सर्व भागांमध्ये, तर इथे तोच मणी टाकून घ्यायचा आहे.
आता आपल्याला इथे मंगळसूत्राच्या वाट्या ववायच्या आहेत. तर सुरुवातीला मोठा मणी टाकायचा आहे, त्यानंतर वाटी, साईडने मोठा मणी आणि मध्ये मी क्रिस्टल मणी टाकलेला आहे, दुसरी वाटी आणि गोल्डन मणी. आता आपल्याला या साईडला हे बघा ववताना इथे काळे मणी आलेले आहेत छोटे, तर अशाच प्रमाणे आपल्याला हे 9 मणी या साईडला टाकून घ्यायचे आहे ती. हे बघा आता ह्या साईडला आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला हे 9 मणी टाकायचे आहे ती, गोल्डन 9 मणी आणि गोल्डन असं आपण एक एक पदर पहिले कंप्लीट करून घेणार आहोत. आता आपल्याला दुसऱ्या साईडच्या पदरामध्ये पण सेम तेवढेच मणी टाकून घ्यायचे आहेत, 9 मणी, नंतर गोल्डन. अशा पद्धतीने आपल्याला ही साईड कंप्लीट करून घ्यायची आहे. हे बघा आता इथे मी दुसरी बाजू बनवून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर स्क्रू हे बघा मी दुसरा घेतलेला आहे. तर हा मागच्या साईडने टाकायचा स्क्रू, दोन्ही सुया पकडून आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छोटा मणी टाकायचा आहे. तर छोटा मणी आपल्याला सुरुवातीला एका सुईमध्ये टाकून घ्यायचा आहे, दोन्ही सुया एकदम जात नाही त्याच्यामध्ये, हे बघा. आणि मग दुसरी सुई त्याच्यातून काढायची आहे. तर नेहमीप्रमाणे हा मणी टाकूनच घ्यायचा आहे. आणि आता व्यवस्थित हे बघा असं इथे हा मणी आतमध्ये ढकलून द्यायचा आहे स्क्रूच्या, आणि ज्या सुया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या असतात. तर हे बघा मी ते कापून घेतलेला आहे धागा आणि इतका आपल्याला पुष्कळ होतो गाठ बांधण्यासाठी. तर हे बघा इथे एकदम असं व्यवस्थित पकडून मंगळसूत्र आणि एकदम इथे टोकाजवळ पकडायचं आहे, इथे असं बोट लावायचं आहे आपल्या अंगठ्याचं नख आणि मग गाठ बांधायची आहे. तर इथे 2 ते 3 गाठी मारल्या तरी सुद्धा होतात. हे बघा आणि गाठ बांधली की अशी आतमध्ये ढकलायची स्क्रूच्या.
आणि आता आपल्याला हा जो धागा उरलेला आहे तो कापून घ्यायचा आहे. हे बघा, आपलं सुंदर डिझाईनचं लेटेस्ट मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर अशा मी खूप साऱ्या डिझाईन बनवलेल्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.